जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी शिवपाणी क्षेत्राचा चळवळीच्या वतीने आंदोलन चाललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी या ठिकाणी शेतरस्त्यासाठी प्रशासकीय न्यायालयीन हेलपाटे मारत आहेत आणि त्याला आज न्याय मिळत नाही. जगाचा पोशिंदा आज या ठिकाणी उन्हातान्हात या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थांबलेला आहे. पिढ्यानपिढ्या त्याचा संघर्ष चाललेला आहे. अनेक नकाशावरचे रस्ते आहेत त्याच्या हद्द निश्चिती नाही आणि अनेक शासकीय रस्त्यांच्या शासकीय रस्ते जे आहेत त्याचे रस्ता केसेस मुळात शेतकऱ्यांनी चालवलेच नाही पाहिजे आणि आज शेतकऱ्यांना या ठिकाणी रस्ता केसेस शासनाच्या रस्ता केसेस शेतकऱ्याला चालवावं लागतात.
या आंदोलनामागे आपल्या मागण्या कुठल्या आहेत?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जे नकाशावरचे रस्ते आहेत त्याचे नंबरी आहे त्याचं सर्वेक्षण व्हावं, त्या ज्या ठिकाणी नंबरी नाही त्या ठिकाणी नंबरी लावावी आणि वहिवाटी जे चालू रस्ते आहेत ते अचानक बंद होऊन शेतकऱ्यांमध्ये संघट संघर्ष वाढलेला आहे. तर वहिवाटीच्या रस्त्यांचे तुम्ही गाव नकाशावर नोंदी घ्या आणि एकशे त्रेचाळीस वाटपत्रांतर विभाजनानंतर जे काही तुकडेवारीनंतर जो काही प्रश्न निर्माण झाला आहे शेतकऱ्यांमध्ये तो शेतरस्त्यांचा सुटण्यासाठी महसूल का तहसील कार्यालयामध्ये प्रलंबित रस्ता केसेस आहे त्या तातडीने रस्ता केसेस निकाली काढाव्यात. या संदर्भामध्ये आम्ही राज्य सरकार मागच्या सरकारलाही पत्रव्यवहार केला, या सरकारलाही पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु कुठल्याही सरकारने याची दखल घेतली नाही. जाहिरातबाजी चांगली चालते परंतु शेतकऱ्याला दर्जेदार रस्ता मिळत नाही. आमच्या चळवळीचा हा उद्देश आहे की शेवटच्या शेतकऱ्याला दर्जेदार रस्ता मिळावा. एका बाजूने सरकार बुलेट ट्रेन आणतंय, चंद्रावर जाते, जाहिरात करते, परंतु आमच्या लेकराला साधं शिक्षणासाठी या ठिकाणी रस्ता मिळत नाहीये. त्यासाठी आमचा हा संघर्ष चालू आहे की आमचंही भविष्य कुठेतरी सरकारने प्रकाशात आणावं असा आमचा उद्देश.
आता या आंदोलनामधून जर सरकारने कुठल्या प्रकारची प्रतिक्रिया तुम्हाला दिली नाही तर तुमचं पुढची पावलं काय असतील?
आता हे आंदोलन आम्ही आता जिल्हा जिल्ह्यात राबवत आहोत. भविष्यात आम्ही मंत्रालयावर जाऊन एक मोठं आंदोलन करणार आहोत. आणि ह्या पुणे जिल्ह्यामध्ये आता तहसील कार्यालयामध्ये आमचे प्रत्येक ठिकाणी आमचे निवेदन शेतकरी देणार आहेत. आणि जर ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी जर महाराजस्व अभियान जे इतर काही जिल्ह्यामध्ये आमच्या आंदोलनानंतर आम्हाला मिळतं, जर ह्या जिल्ह्या
पण शेतकऱ्याला पेन्शन योजना लागत नाही, तर त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं?
मुळातच पहिली बाजू म्हणजे शेतकऱ्याला त्यांनी पिकवलेल्या मालाची किंमतच ठरवता नाही येत. अनेक कंपन्या आपापल्या वस्तू बनवतात, त्याचा मालाचं ते रेट ठरवतात. जगाचा पोशिंदा आज एक शेती हा एक व्यवसायच आहे तसा पाहिलं तर. मग आज जर तो निसर्गाशी संघर्ष करतोय, उन्हातान्हात काम करतोय, आज तो त्याचं पूर्ण आयुष्य देतोय. परमेश्वरानंतर दुसरं रूप असेल तर शेतकऱ्याचं आहे. तो जगाचा पोशिंदा आहे आणि त्यांनी आज सगळ्यांना जगवले. आज त्याला जर पेन्शन भेटत असेल तर त्याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही. सरकारने याच्यावर विचार करावा का ज्यांनी आपल्याला जगवले त्या शेतकऱ्याला पेन्शन मिळत असेल ते सरकार कोणताही सरकार असो त्याच्या आम्ही पाठीशी उभे राहू.
पेरू हातात घ्या आणि सगळ्यांनी घोषणा द्या. द्या घोषणा.
शेत देते रस्ता, शेत देते रस्ता, अरे कोण म्हणतात देत नाही. जय जवान, जय जवान, जय जवान.
हां,
आमची जी मागणी आहे, आज आम्ही जे इथे शेतकरी बांधव बसलेले आहोत त्याविषयी प्रत्येक शेतकऱ्याची जी मागणी आहे रस्त्याबद्दलची, शिवबद्दलची, ती पूर्ण करावी एवढीच आमची आज सरकारकडे मागणी आहे.
पेरू आंदोलन होत आहे, त्या त्या संदर्भात काय म्हणणं आहे?
मग आम्ही आज शे शेतामध्ये जो माल पिकवतो, मग तो काही पेरू असो, वांगे असो, काही भाजीपाला, तो आज आम्हाला रस्त्याच्या मार्फत आपण तो नेत असतो. पण आज जर रस्ताच नाही आम्हाला माल वाहतुकीसाठी, तर मग आज काय करायचं आम्ही?
एक तरुण आहेस तू, शेतकरीची मुलगी आहे, शेतकऱ्यांना पेन्शन मिळावं याबद्दल तुझं काय मत आहे?
हा,
शेत
शेतकऱ्यांना पेन्शन मिळावी याबद्दल तुमचं काय मत?
मिळालीच पाहिजे.
पेन्सिलही मिळालीच पाहिजे शेतकऱ्यांना.
का पण का मिळाले
का मिळाली पाहिजे?
मग आज जे काय आता आपण सरकारला म्हणजे शेतकऱ्यांच्या मार्फत.
तर नक्कीच पेन्शन ही मिळालीच पाहिजे. जर तीस वर्ष नोकरी करून जर त्या नोकरदाराला पेन्शन मिळत असेल, पाच वर्ष आमदारकी करून जर त्यांना आमदारांना पेन्शन मिळत असेल, तर आयुष्यभर काबड कष्ट करणारे शेतकऱ्यांना पेन्शन का नको मिळायला?
मग तुम्ही मागणी का नाही करत सरकारी दरबारी?
याबद्दल आपण मागणी का करत नाही?
आता ही फार मोठी शोकांतिका आहे की कोणत्याही शेतकऱ्यांच्या मागणीला शासन दरबारी केराची टोपली दाखवली जाते. शेतकऱ्यांना किंमत शासन दरबारी मिळत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि कृषी प्रधान देशामध्ये जर हे असं होत असेल तर बाकी काय बोलण्यास अर्थच नाही आहे.
नेमकं पेरू वाटप म्हणजे काय काय?
म्हणून आम्ही आज इथं आणलेलं आहे. आणि शेतकऱ्यांनी जो माल पिकवला जातो तो माल वाहतूक करण्यासाठी, त्या शेतात जाण्यासाठी जर शेतकऱ्यांना रस्ता मिळत नसेल तर त्याचा हा प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आम्ही हे त्यांना आज देण्याचं ठरवलेलं आहे.